नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्यात चार स्पर्धक नॉमिनेट झाले. ankitavalavalkar, वर्षाताई, अभिजित सावंत आणि निक्की तांबोळी. तर मित्रांनो, या आठवड्यात चार स्पर्धक नॉमिनेट तर झाले, पण या आठवड्यात वोटिंग लाईन बंद होत्या. पण नुकताच बिग बॉस मराठीचा एक प्रोमो रिलीज झाला आहे. त्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे, अंकिता वलावलकरने घराचा निरोप घेतला आहे. रितेश भाऊंनी तिला सांगितलं, अंकिता तुझा प्रवास इथेच संपलेला आहे. तेव्हा सगळेजण खूप इमोशनल होताना दिसले. परंतु मित्रांनो, वोटिंग लाईन तर बंद होत्या, मग अंकिताचा प्रवास संपला असं रितेश भाऊ कसं काय म्हणू शकतात? अंकिता खरंच घराबाहेर गेली का? की अंकिता वलावलकरला सिक्रेट रूममध्ये ठेवलेलं असून एक वाईल्ड कार्ड स्पर्धक घरामध्ये एंट्री घेणार असावा? किंवा मित्रांनो, असं सुद्धा होऊ शकतं, ankitavalavalkar मेन डोअरमधून जेव्हा बाहेर पडायला जाईल तेव्हा रितेश भाऊ बोलतील, या आठवड्यात एविक्शन नाही, कारण या आठवड्यात वोटिंग लाईनच बंद होत्या. तर मित्रांनो, नक्की काय होणार आज भाऊच्या धक्क्यावर? खरंच अंकिता घराबाहेर जाणार का, की अंकिता सिक्रेट रूममध्ये गेली आहे? कोणीतरी एक स्पर्धक अंकिताच्या जागी वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून येणार? काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि बिग बॉसच्या अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.